आपण पाहत आहात Press Media News.
MPSC ची प्रश्नपत्रिका अँसर की देण्याचा फोन करणाऱ्या दोघांना चाकणमधून अटक. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची महाराष्ट्र गट ब सेवा संयुक्त पूर्व परीक्षा आज रविवार 2 फेब्रुवारी 2025 रोजी घेण्यात येणार आहे. या परीक्षेपूर्वी नाशिक, पुणे येथील विद्यार्थ्यांना फोन करून 40 लाखांच्या बदल्यात परीक्षेची प्रश्नपत्रिका व अँसर की विद्यार्थ्यांना देतो असं सांगून फोन करणाऱ्या दोघांना खंडणी विरोधी पथकानं चाकण येथील म्हाळुंगे MIDC मधून पकडले. दीपक दयाराम गायधणे, वयवर्ष 26, राहणार चाकण, मूळ राहणार तामसवाडी, तालुका तुमसर, जिल्हा भंडारा आणि सुमित कैलास जाधव, वयवर्ष 23, राहणार चाकण, मूळ राहणार वेहेगाव, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक अशी अटक केलेल्यांची नावं आहेत. त्यांच्याकडे केलेल्या तपासामधून त्यांना योगेश सुरेंद्र वाघमारे, राहणार सोनाली, तालुका वराठी, जिल्हा भंडारा यानं नाशिक येथील 24 उमेदवारांची यादी दिली होती. त्या यादीमधील नांदगाव, जिल्हा नाशिक येथील दोन विद्यार्थ्यांना फोन कॉल केले असल्याचं निष्पन्न झालं. याबाबत महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे सचिव डॉक्टर सुवर्णा खरात यांनी बंडगार्डन पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे.
Bureau report, Suraj Parve.
पैसे जर तुम्ही आम्हाला दिले तर आम्ही तुम्हाला प्रश्नपत्रिका पुरवू, अशा प्रकारचं आमिष दाखवून त्यांच्याकडून पैशाची मागणी झाल्याबाबतची ती तक्रार प्राप्त होती. ते जे काही फोन कॉल्स होते त्या फोन कॉल्सच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत काही लोक, अज्ञात लोक पोहोचून हे सगळं करत होते, अशा बाबत आम्हाला माहिती प्राप्त झालेली. त्या माहितीच्या अधिक सखोल चौकशीमध्ये, शोधामध्ये त्या स्रोतापर्यंत, ज्यांनी कॉल केले होते त्या आरोपींपर्यंत आम्ही पोहोचू शकलो. पोहोचल्यानंतर त्याच्याबाबतची थोडीशी इत्यंभूत माहिती मिळाल्यानंतर आयोगाने आमच्याकडे काल रात्री बंडगार्डन पोलीस स्टेशन या ठिकाणी CR number 39/25 भारतीय न्याय संहिता.